मोठ्या उत्साहाने दिवाळीपूर्वी दोन दिवस तिघे गावी जाण्यासाठी निघाले होते. रवी पल्लवीने ठरवल्याप्रमाणे सर्व ड्रामा करून शेवटी अनघाला त्यांनी आपल्यासोबत घेतले होते. त्यामुळे पल्लवी आणि रवी आनंदले होते. गाडी अभिजितच्या गावाला पोहोचली. स्टँडवरून त्यांचे घर जवळच होते. थोडे अंतर चालून आल्यानंतर पल्लवी म्हणाली, ते पहा, ते निळे घर दिसते आहे ना, तेथेच जायचे आहे. अय्या, किती छान दिसते आहे ना ते घर. घराबाहेर बाग सुंदर दिसते. तुझी मैत्रीण माझ्यासारखीच फुलवेडी दिसते. अनघा खुश होऊन म्हणाली. पल्लवीला हसू आले. तिने अभिजितला पत्रात लिहिले होते, अभिदादा, माझी मैत्रीण फुलवेडी आहे. मी लहान असताना तू नेहमी माझ्यासाठी गजरा करायचास ना, तसे गजरे रोज पाहिजे हं करून. माझी मैत्रीण फार खुश होईल. तिने आपण कोणत्या गाडीने येत आहे हे मुद्दामच लिहिले नव्हते. त्याला स्टँडवर पाहून अनघा तेथून परतायची. ये मावशी. पल्लवीने दार उघडण्यासाठी आवाज दिला. सरस्वतीबाई अगदी आतल्या खोलीत होत्या. त्यांना आवाज गेला नाही. अभिजित जेवून वाचत पडला होता त्याच्या खोलीत. त्याने पल्लवीला आवाज पल्लवीचा आवाज ओळखला. घाईघाईने उठत तो म्हणाला, आई, अगं बाहेर ये, पल्लवी आली आहे. पुढे होऊन त्याने दार उघडले. त्याच्या पाठोपाठ त्याची आईही तेथे हजर झाली. अनघा आश्चर्याने पाहतच राहिली. हा इथे? हं, म्हणजे पल्लवीच्या मैत्रिणीकडे पल्लवीच्या आधी हा येऊन ठेपला तर? अभिजितच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. हे हे स्वप्न तर नव्हे ना? आश्चर्याने तो पाहतच राहिला. ये प ये ये पल्लवी, कालपासून तुमची वाट पाहत आहे मी. अगं पत्रात तू कधी येणार हे स्पष्ट लिहिलेच नव्हतेच. हेच ना ते रवी? नमस्ते. रवीने प्रतिनमस्कार करीत म्हटले. मावशी, ते आहो जावो करू नका बुवा, मला फार संकोच वाटतो. अभिजितप्रमाणे मला समजा. वा, असे कसे? तुम्ही घरचे जावई आहात. आता तरी अभिजितचा मित्र आहे तेव्हा ये रवी म्हणा, म्हणजे नंतरही सवयीने तसेच म्हणाल. सरस्वतीबाई आनंदल्या. अभिजितने सांगितल्याप्रमाणे मुलगा खरंच सुस्वभावी आणि चांगला आहे. अनघाकडे त्या पाहत म्हणाल्या, पल्लवी, ही तुझी मैत्रीण ना? भारी गोड आहे. अनघा संकोचली आणि त्याचवेळी अभिजितच्या पाकिटातील फोटो आठवला. फार साम्य आहे फोटोत आणि या मुलीत. अभिजित पल्लवीला म्हणाला, पल्लवी, तू सांगितल्याप्रमाणे कालपासून गजरे करत आहे. आलोच घेऊन. अभिजित आत गेला. जाईच्या फुलांचे केलेले भरगच्च गजरे घेऊन बाहेर आला. हे घे पल्लवी, पहा जमलेत काय?
वा, खूपच छान केलेस. पण ही रे कसली तुझी स्वागताची पद्धत? माझ्याच हातात दोन्ही गजरे the less. माझी मैत्रीण काय म्हणेल? ती तर या घरात प्रथमच येत आहे. अगं पण पल्लू, तुझ्या मैत्रिणीची आणि अभिजितची ओळख कुठे करून दिलीस? त्यामुळे संकोचला असणार. सरस्वतीबाईंनी अभिजितची बाजू सावरली. मावशी, अनघाला संपूर्ण कॉलेज ओळखते. शिवाय अभिदादा तिला इंग्लिश शिकवायचा आहे म्हटलं. तुला काही माहीत नाही, पण हे दोघे एकमेकांना छान ओळखतात. अभिजित, ओळख असताना तुझं असं वागणं चांगलं नाही हं. पल्लवी, दे इकडे तिचा गजरा, मी माळते तिला. त्यांनी पल्लवीकडून गजरा घेतला. अनघाच्या पाठीवर रुळणारी तिची भली मोठी जाडजूड वेणी पाहून त्या हरखल्या. किती गं छान आहेत तुझे केस. किती लांब आणि भरगच्च. मला फार आवडतात असे केस. तुला फार शोभून दिसतात. अनघा संकोचली. त्यांच्या ह्या बोलण्याने तिला आठवणीतली एक पाकळी हळूच उलगडली. हासुद्धा असेच म्हणाला होता, मला लांब दाट काळेभोर केस फार आवडतात. हं, आणि त्याच्या का बॉलिंगवर आऊट झाल्यानंतर हे केस कापण्याचे ठरवले होते. इश्श, किती तो आपला वेडेपणा होता. तिने हळूच अभिजितकडे पाहिले. अभिजितही तिच्याकडे पाहत होता. अभिजितला हे पाहून हसू येत होते. तो मनातच म्हणाला, आता कसं मी केलेला गजरा माळून घेतलास? तोच माझ्या हाताने तुला दिला असता तर सरळ केराची टोपली दाखवली असतीस. भारी तिखट काम आहे तुझे. अनघा संभ्रमात होती. तिने शेवटी न राहून पल्लवीला विचारले, पल्लवी, तुझी मैत्रीण कुठे आहे? रवी हसून म्हणाला, अनु, तिची मैत्रीण नाही इथे, पण माझा मित्र आहे. हे त्याचेच घर आहे. म्हणजे तुम्ही दोघांनी मला इथे फसवून आणले? हो, कारण सरळ सांगून तू आली नसतीस म्हणून. अरे पण का? पल्लवी हसून म्हणाली. अनघा, अशी रागू नकोस बाई. अगं तुझी कंपनी आम्हा दोघांना खूप आवडते म्हणून खोटे सांगून आणले तुला. आता प्लीज रागू नकोस. तेथे उभे असलेल्या अभिजितने हे सर्व ऐकले आणि त्याचे आश्चर्य एकदम ओसरले. सरस्वतीबाईंनी जेवणासाठी सर्वांना आत बोलावले. अभिजित नुकताच जेवला होता. तो सरळ तेथून बाहेर पडला. उगीच तिला अवघड वाटायला नको. सरस्वतीबाईंना अनघा फार आवडली होती. दोन दिवसात अनघा आणि पल्लवी त्यांना को कामात बरीच मदत केली. खूप वर्षात त्यांच्या घरी असा मोठा दिवाळीचा सण झालाच नव्हता. पल्लवी येण्यापूर्वीच त्यांनी बहुतेक सर्व फराळाचे पदार्थ केले होते. या दोन दिवसात त्यांनी अनघाची बरीच माहिती गोळा केली होती. त्यांना जेव्हा समजले ही क्रिकेट खेळते, गॅदरिंगमध्ये फर्स्ट प्राईज पटकावले, तेव्हा तर त्यांची खात्रीच झाली हीच ती गो फोटोतली मुलगी. त्यांनी अभिजित आणि अनघावर बारीक लक्ष ठेवले होते. त्यांना वाटले होते आपल्या नजरेखालून मुलगी जावी या हेतूने अभिजितने पल्लवीला इथे घेऊन येण्यास सांगितले असावे. पण त्याच्या लक्षात आले ती दोघी तर अजिबात बोलतही नाहीत. अगदी अनोळखी असल्याप्रमाणे एकमेकांबरोबर वागतात. वास्तविक थोडेफार बोलायला कसली हरकत? दिवाळीच्या दिवशी अनघाने अंगणात सुरेखशी रांगोळी काढली. सरस्वतीबाईंनी तोंड भरून तिचे कौतुक केले. अभिजितच्या नजरेने तिची प्रशंसा केली. अनघाच्या लांबसडक केसांची वेणी स्वतः सरस्वतीबाई घालीत. अनघाला अगदी संकोच वाटे आणि त्याचबरोबर स्वतः अभिजितने केलेला गजरा घालताना ती लाजून जात होती. रात्री झोपताना तो गजरा वेणीतून काढून कितीतरी वेळ ती त्याला कुरवाळीत राही. हे घर, सरस्वतीबाई तिला फार आवडल्या होत्या. पल्लवी रवीने थाप मारून तिला इथे आणल्याचे दुःख, राग ती केव्हाच विसरून गेली होती. अभिदादा, संध्याकाळी आपण फिरायला जाऊया हं. घरात बसून कंटाळा आला बाई. पल्लवीने जाणीवपूर्वक बाहेर जाण्याची टूम काढली. ठरवल्याप्रमाणे ते चौघेही फिरण्यासाठी बाहेर पडले. सर्वांच्या नजरा त्या चौघांकडे वळत होत्या. अभिजितच्या शेतावर सर्वजण आले. धान्याने डवरलेली पिके पाहून अनघा हरखून गेली. उंच उंच वाढलेल्या शेतातून चालताना फार गंमत वाटत होती. सारा परिसर शांत होता. सारा वारा सैरावैरा धावत होता. शहरवासीयांना असा चेंज फार आवडतो. तसेच अनघा, रवी, पल्लवीचे झाले होते. अभिजित, आम्ही दोघे थोडे फिरून येतो. थोडे विशेष बोलायचे आहे. चालेल ना? रवीने विचारले. न चालून कसे चालेल? काय पल्लवी, एवढ्याचसाठी बाहेर फिरण्याची टूम काढलीस वाटते. मग दोघेच का नाही आलात फिरायला? म्हणजे आमची अडचण वाटली नसती. अहां अभिदादा, हे काय शहर नाही. आम्ही दोघेच आलो असतो तर हे तुझे गाव तोंडात बोटं घालत म्हणाले असते, ती पहा, ती पल्लवी, बाईची भाशी भाची. तिच्याबरोबर कोण आहे तो? काय की कोणास ठाऊक. शहरातील मुलं मुली ही अशीच वागतात. तिचा अभिनय पाहून सारेच हसले. बरे जा, पण लवकर परत या. नाहीतर हे गाव म्हणेल, अहो तो पहा अभिजित बाईचा मुलगा. अहो पण ती कोण आहे त्याच्याबरोबर? कोण जाणे. शहरातील दिसते आहे. मुले शहरात गेली की बिघडलीच समजा. त्याच्या या बोलण्यावर पल्लवी, रवी हसले तर अनघाने लाजून मान खाली घातली. रवी आणि पल्लवी पुढे निघून गेले. अर्थात अभिजित आणि अनघा यांना एकांत मिळावा म्हणूनच. अनघाला काही समजेना आता काय करावे. त्यांच्याकडून वा चांगल्या वागण्याची अपेक्षा करायला नको. तिची अवस्था त्याचीही झा त्याचीही झाली होती. इतर वेळी तो तेथून तडक निघून गेला असता, पण आता त्याला तसे वागून चालणार नव्हते. ती त्याची पाहुणी होती. कोणत्याही परिस्थितीत तिला दुःख होईल असे वागायचे नाही हे त्याने ठरवले होते. निदान आपल्या घरी असेपर्यंत भांडणे व्हायला नकोत.
अभजित थोडा पुढे गेला. मोठ्या झाडाखाली तो बसला. अनघाला काही समजेना. ती वैतागली, चिडली पल्लवी आणि रवी रवीवर. तोच अभजित तिला म्हणाला, या ना इकडे, थोडा वेळ बसूयात. अनघाचा राग कुठल्या कुठे पळाला. ती तेथे थोडे अंतर राखून बसली. अभजित आनंदला, तिने आपले ऐकले म्हणून. कोणी काय बोलावे दोघांनाही प्रश्न पडला. शेवटी अभिजितने बोलायला सुरुवात केली, तुम्ही येणार याची मला बिलकुल कल्पना नव्हती. मी तर इथे येऊन पोचले तरी मला माहीत नव्हते हे तुमचे घर आहे म्हणून. तुम्ही आलात, मला फार आनंद झाला. अनघाने नजर उचलून त्याच्याकडे पाहिले. हा खरे बोलतो आहे की खोटे? आमची पल्लवी तुमच्या घरी सर्वांना आवडली ना? होय, सर्वांना आवडली. ती आहेच आवडण्यासारखी गोड. रवी म्हणत होता, माझ्या बहिणीचे लग्न झाल्याशिवाय आमची एंगेजमेंट होणार नाही. तुमचे लग्न आता ठरल्यातच जमा आहे ना? अं कोण म्हणाले असे? रविदा? होय, रवीने सांगितले आहे. डॉक्टर अशोक तुमच्या घरात सर्वांना पसंत आहे. हे वर्ष संपताच लग्नाचं बार उडविणार. काहीतरीच. नाना मला विचारल्याशिवाय तसलं काही फिक्स करणार नाहीत. तुमच्याही मनात हे आहे ना? अभिजितने भीतच हा प्रश्न विचारला. माणसाच्या मनाप्रमाणे थोड्याच सर्व गोष्टी घडतात. कधी कधी आपल्याला हवीहवीशी वाटणारी वस्तू, व्यक्ती हातातून केव्हा सुटून जातात ते समजत नाही. तिचे ते गंभीर उत्तर ऐकून अभजित बुचकळ्यात पडला. काय घ्यावा याचा अर्थ? तुम्हाला डॉक्टर अशोक पसंत नाही तर मग सांगा ना कोणती व्यक्ती तुम्हाला आवडली होती, पण ती मिळू शकली नाही. प्लीज सांगा ना. तुमचा हा खाजगी प्रश्न आहे, पण विचारल्याशिवाय राहावेना. अनघा उदास हसली. याला कसे सांगावे तो तूच आहेस म्हणून. हो, आणि सांगितल्यावर तो कसा आपला उपहास करणार. नकोच. याला आपले प्रेम कळायलाच नको. ती काही बोलत नाही हे पाहून अभजित उठला. त्याचा उत्साह पार विरून गेला होता. हिला कोणीतरी फार आवडले आहे. कदाचित ती त्याच्यावर प्रेमही करीत असणार. या विचाराने तो बेचैन झाला. रवी पल्लवी अशा करीत आले. दोघांना एकमेकांची मने समजली असतील. त्यांचे दूरत्व संपून समेट झाला असेल. पाहतात तर दोघेही गंभीर, उदासपणे उभे. पल्लवीने कपाळाला हात लावला. त्यांचा खटाटोप व्यर्थ गेला होता. सर्वजण घरी परतले. दुसऱ्या दिवशी अनघा जवळपास नाही हे पाहून सरस्वतीबाई पल्लवीला म्हणाल्या, पल्लवी, रवीची बहीण अनघा मला फार आवडली. सुंदर, सुशील आणि सुस्वभावी आहे. आपल्या अभिला अशीच मुलगी पाहिजे. किती छान दिसेल त्यांची जोडी. मावशीचे बोलणे ऐकून पल्लवी आनंदली. मावशी, एकूण सून पसंत आहे तर तुला? सून म्हणजे गं? त्या दोघांनी तसं ठरवले की काय? ठरवलेलं नाही, पण मावशी, ते दोघे पक्के वेडे आहेत. असे म्हणत पल्लवीने हळू आवाजात सर्व काही सांगून टाकले. सरस्वतीबाईंना आनंद झाला.
अशी सुंदर सून मिळणार म्हणून. त्या दोघांचा तिढा ऐकून त्यांना गंमतही वाटली. म्हणे अभिजीत मोठा प्रोफेसर झाला आहे. आता मीच त्याला शिकवते. नाही हं मावशी, तसे काही करू नकोस. त्यांचे त्यांना समजू दे. पण ज्याला कळत नाही त्याला समजावून द्यायलाच पाहिजे. अगं लहान मुले कडू औषध पीत नाहीत म्हणून का ते औषध टाकून द्यायचे? साखर घालून ते कडू औषध गोड करून देतोच ना तो डोस मुलांना. एखादा डोस दोघांना द्यायला पाहिजे. दिवाळीचे दोन्ही दिवस फार मजेत गेले. दिवाळी यावर्षी तीनच दिवसांची होती. त्यामुळे पाडवा आणि भाऊबीज एकाच दिवशी आले होते. अनघाने रवीला गमतीने विचारले, रविदा, भाऊबीज काय देणार घालणार? पाच रुपये. मुळीच घेणार नाही मी. मला मोठी भाऊबीज पाहिजे. मोठी? अं, सहा फूट उंचीची चालेल? सहा फूट उंच? काय रे? अनघाने आश्चर्याने विचारले. काही नाही अगं, तू म्हणालीस ना मोठी भाऊबीज पाहिजे म्हणून आपली गंमत केली. जा पळ, तयारीला लाग. पल्लवी आणि अनघा मोठ्या उत्साहाने तयारीला लागल्या. दोघींनी छान रांगोळी काढली, पाट मांडला, आरतीची तयारी केली आणि त्यानंतर ते स्वतःच्या तयारीला लागल्या. दोघींनी एकमेकींचे हेअरस्टाईल केली. छानशा साड्या नेसल्या. त्या दोघींकडे पाहत सरस्वतीबाई म्हणाल्या, अगदी गंगागौरीसारख्या दिसत आहात दोघी. इकडे या. त्यांनी दोघींना आत बोलावले. दागिन्याचा डब्बा बाहेर काढीत त्या म्हणाल्या, किती वर्ष झाली या डब्याला हातही लावला नाही. आज तुम्ही दोघी घाला यातले दागिने. तुमच्यामुळे चार दिवसात या घरादाराला चैतन्य आले आहे. या दागिन्यांनाही झ झळाळी येऊ द्या. पल्लवी लगेच पुढे झाली. मावशीचे दागिने घालायला तिला कसला संकोच? अनघा मागे राहिली. तिच्या मनातील भाव ओळखून सरस्वतीबाईंनी स्वतःच्या हाताने अनघाला दागिने दिले. दागिने घालताना त्या मनात म्हणाल्या, एवढा संकोच काय मानतेस वेडे, हे तर सर्व तुझेच आहेत. सगळी तयारी झाली. अभिजित रवी तिथे आले. अनघा रवीला म्हणाली, रविदा, बैस पाहू पाटावर. आता देशील ते मुकाट घेते, पण घरी गेल्यानंतर मागेन ते द्यावे लागेल, समजले? हो समजले बाई. आज भाऊ लोकांचे खिसे कापण्याची संधी दिली आहे ना तुम्हाला. तुमच्या हक्काचा दिवस. पल्लवी, प्रथम तू अभिजितला ओवाळून घे. त्याची भाऊबीज पाहून मी तसेच करतो. गुरु करेल ते चेल्याने करावे. अभिजित पाटावर बसला. पल्लवीने आरती केली. सरस्वतीबाईने आरतीत घालण्यासाठी एक सुंदर साडी अभिजितच्या हातात दिली. अभिजित उठला. रवी त्या पाटावर बसला. तो अभिजितला म्हणाला, मारे गये गुरु अब हम. आता आयत्या वेळी कुठली साडी आणू? उगीच तुला पहिला चान्स दिला. मस्तपैकी पाच रुपये देऊन मोकळा झालो असतो. सरस्वतीबाईंनी चटकन आतमध्ये जाऊन तसलीच दुसरी साडी आणली. रवीच्या हातात ती साडी देत त्या म्हणाल्या, ही घे साडी. मी देण्याऐवजी तू दे, बिघडले कुठे? आणि गुरुप्रमाणे वागण्याच्या तुझ्या वचनाची पूर्तीही होईल.
रवीने साडी घेतली. अनघाने आरती ओवाळली. रवी पटकन उठला. सरस्वतीबाई म्हणाल्या, अभिजीत आता तू बैस पाटावर. अनघा, यालाही ओवाळून घे बरे. त्यांचे हे वाक्य ऐकून दोघेही दचकले. पल्लवीला फार आश्चर्य वाटले. मावशीला सर्व काही माहीत असूनही ती असे कसे म्हणाली? आई, नको. अभिजीत अडखळत म्हणाला. हो ना, आत्ताच मी रवीदाला ओवाळले आहे. अनघाने हसून आपला विरोध दर्शविला. मावशी, आता हा कार्यक्रम पुरे. मस्त सपाटून भूक लागली आहे. स्वयंपाकाच्या खमंग वासाने तोंडाला अगदी पाणी सुटले आहे. तेव्हा जेवण उरकूयात. रवीने आपल्या परीने विरोध केला. अहं, ते काही चालायचे नाही. अनघा, घे ती आरती. अभिजीत, चल बैस पाटावर. त्या हुकमी आवाजात म्हणाल्या. दोघेही चक्रावले. हे काहीतरीच. छे, हे असे होता कामा नये. अनघा खाली मान घालून उभी होती. याला आपण मनोमन वरले आहे, त्याला भाऊबीजेची आरती ओवाळायची? भावनांची अशी फसवणूक करायची? नाही नाही, माझ्या हातून असं होणार नाही. अभिजीत पुतळ्यासारखा ताठ उभा होता. आईला आता कसे समजावू? ज्या तरुणीला मी माझ्या प्रेमाची आराध्य देवता मानले आहे, तिच्याकडूनही असे ओवाळून घेऊ? हे होणे नाही. काय सांगावे आईला? त्या दोघांना असे तटस्थ पाहून सरस्वतीबाईंना मनोमनी खुशी झाल्या. अभिजीत, आत्तापर्यंत माझा शब्द कधी खाली पडू दिला नाहीस आणि आज हे असे का? आई, प्लीज. छे रे, तुझ्या मनाविरुद्ध कशी वागेल? मला आपले वाटले या अनघाने तुला ओवाळावे. वेड्या, भाऊबीज म्हणून तिला तुला ओवाळायला मी कशी सांगेन? अनघाला पाहिले आणि माझ्या मनात ती भरली. वाटले हीच सून व्हावी आपली. आज पाडवासुद्धा आहे, तेव्हा म्हटले होऊन जाऊ द्या तुमची पाडव्याची ओवाळणी. अभिजीत, पहिला पाडवा आहे हां, अर्थात ॲडव्हान्समध्ये. तेव्हा अनघा, सोन्याचीच ओवाळणी घे बरे त्याच्याकडून. पल्लवी, रवी, तुम्हाला भूक लागली आहे ना? चला तर जेवायला वाढते मी. अभिजीत, अनघा, तुम्ही ओवाळणी आटपून या सावकाश. त्या खोलीच्या बाहेर पडल्या आणि त्यांच्या पाठोपाठ आश्चर्यचकित झालेले रवी, पल्लवी. सरस्वतीबाईंचे बोलणे अनघाला फार आवडले. तसेच अभिजीतलाही ते पसंत पडले. पण दोघे जाणून होते हे आईचे स्वप्न आहे. फक्त स्वप्न. अभिजीतला वाटले या फटाकडीचा आता नक्कीच आपल्या आईचा राग आला असणार. आईला आपल्या दोघांतील अंतर माहीत नाही, त्यामुळे ती अशी म्हणाली. तुम्ही तिच्यावर रागवू नका प्लीज. आईच्या वतीने मी तुमची माफी मागतो. सॉरी. त्यांचे हे बोलणे ऐकून अनघा नाराज झाली. आईने एवढी संधी देऊनही आपण चान्स घेऊ शकत नाही याच्याच मनात नाही तर आपण तरी काय करणार? ती नाराजीत म्हणाली.
तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. त्यांच्या बोलण्याचे मला वाईट वाटले नाही. मी मुळीच रागावले नाही. हो, thanks. अभजित अनिच्छेने बाहेर जाण्यासाठी वळला. हिला कसे विसरू मी? तिच्या मनात नसताना आपण आपले प्रेम व्यक्त करायचे म्हणजे? नकोच. तिने केलेला उपहास आपण सहन करू शकणार नाही. नकोच. काही बोलायला नको. तो सावकाश दाराच्या दिशेने पावले टाकू लागला. हा हा निघून चालला आहे. ह्या खोलीतून नव्हे तर आपल्या जीवनातूनही. त्याच्याशिवाय जीवनाला अर्थ तरी काय? आता यापुढे त्याची ही सुंदर बलिष्ठ मूर्ती आणि त्याच्या भांडणाऱ्या स्मृतीवर जगावे लागेल आपल्याला. होय, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. अनघाच्या डोळ्यात चटकन पाणी आले आणि बेभान होऊन ती बोलून गेली, अभजित. दाराबाहेर पाऊल टाकणारा अभजित या नावाने दचकला, चक्रावला. तिने आपले नाव घेतले? कसे शक्य आहे? त्याने मागे तो मागे वळाला. अनघाकडे पाहू लागला. अनघाने नजर खाली वळवली. तुम्ही तुम्ही मला हाक मारलीत? अं होय. काही काम आहे? नाही. अनघाने मानाने उत्तर दिले. जाऊ? हो हो. अभजित निराश झाला. परत पाठवायचेच होते तर हाक मारून का बोलावले हिने? तो चिडला. चटकन जाण्यासाठी वळला. हे काय? त्याच्याबरोबर बोलायचे होते पण तो जवळ आला आणि काय बोलावे समजेना. ती स्वतःवरच वैतागली. असे होऊन चालणार नाही. त्याला थांबवले पाहिजे. पुन्हा ही संधी कदाचित केव्हाच मिळणार नाही. काही करून त्याला थांबवले पाहिजे. तिचा निर्णय पक्का झाला आणि त्या विचाराबरोबर अनघा पुन्हा म्हणाली, अभजित प्लीज एक मिनिट. तिच्या आर्जवी स्वरांनी अभजित गोंधळून गेला. थांबला. काही काम आहे? मगाचाच प्रश्न पुन्हा त्याने केला. हो, छोटेसे. करणार? वचन देऊ शकत नाही. योग्य वाटल्यास जरूर करेन. तर तर एकदा, फक्त एकदा मला अनु म्हणून हाक मारा. प्लीज. त्या दिवशी मी स्टुलावरून पडले तेव्हा तेव्हा जशी हाक मारली होती तशीच. प्लीज. तिचा आवाज ओलावला. डोळे पाण्याने डबडबले आणि हे सर्व पाहून, ऐकून अभजित स्तंभित झाला. ही अनघा खरी की नेहमी माझा तिरस्कार करणारी फटाकडी खरी? त्याला एकदम आठवण झाली. रवीने एक पुस्तक परत केले होते. त्या पुस्तकाला पुस्तकात त्याला डॉ. अशोकने अनघाला लिहिलेले पत्र होते. दुसऱ्याचे पत्र वाचू नये हे कळत असूनही अभिजितने ते वाचले होते. त्यात अशोकने लिहिले होते, अनघा, आता तरी मला तुला अनु म्हणायची परवानगी दे ना.
तुला अनु म्हणायला मला फार फार आवडेल. मला आशा वाटते आता तू नाही म्हणणार नाहीस. अभिजीतला हे वाक्य जशीच्या तशी आठवली. तो विचारात स्तब्ध होता आणि अनघाला वाटले एवढी छोटीशी इच्छाही पुरी करू शकत नाही एवढा त्याला त्यामध्ये त्रास होतो. हो, आपले नाव तोंडात घ्यायला त्याला आवडत नाही. अनघा वळली. भिंतीकडे तोंड करून रडत म्हणाली, जा जा, तुम्ही जाऊ शकता. माझे काहीही एक काम नाही तुमच्याकडे. छोट्याशा कामाचा तुम्हाला एवढा त्रास होईल याची कल्पना नव्हती मला. सॉरी. मनाला यातना झाल्या असतील. प्लीज इथून ताबडतोब बाहेर जा. ती रडू लागली. अगदी भावना अनावर होऊन तिच्या सर्व आशा आकांक्षा मातीमोल झाल्या होत्या. तिच्या सर्व स्वप्नांचा तुटून फुटून चक्काचूर झाला होता. जीवन अर्थहीन झाले होते. अनघा अतिशय कष्टी झाली. आता यापुढे कधी आपल्या जीवनात चांदणे फुलणार नाही, चंद्र उगवणार नाही, सूर्य दिसणार नाही. सबंध जीवन म्हणजे काळाकुट्ट अंधार. अनघा रडत होती. काही वेळाने तिच्या लक्षात आले, छे, असे रडत राहणे म्हणजे आपला मूर्खपणा आहे. त्याला हसायला चान्स द्यायला नाही. भारी घमेंड आहे. आता इथे एक मिनिटही राहायचे नाही. जायचेच. रवी पल्लवीला राहायचे तर राहू दे आणि जाऊ एकटे. त्यात काय अवघड? ती गरकन मागे वळली आणि आणि धडकली. अभिजीत तिला सावरीत विचारीत होता, अनु, अनु, फार लागले नाही ना तुला? हा हा आपल्याला अनु म्हणाला? हो, तेच तेच वाक्य आहे हे. अनु, अनु, फार लागले तर नाही ना तुला? म्हणजे हा बाहेर गेलाच नव्हता, इथेच उभा होता तर? हो, त्याने आपले ऐकले. तिला फार आनंद झाला. अभिजीत, तुम्ही माझे ऐकले, मला खूप आनंद झाला. आभारी आहे मी तुमची. अनघाचा तो आनंदित चेहरा पाहून अभिजीतचे समाधान झाले. तो हसून म्हणाला, ये वेडे, तुला अनु म्हणूनही आपल्यात एवढे दुरुत्व? तू आभार मानावेस माझे. तिच्या खांद्यावर हात ठेवत तो म्हणाला, तू नाही, मीच वेडा होतो एवढे दिवस अनु. तुला मी ओळखूच शकलो नाही अगदी पहिल्यापासून. अनु, मी तुझे ऐकले, आता माझे ऐकणार? सांगा अभिजीत, काहीही सांगा. ती आरती घेणार मला ओवाळायला? अनघाच्या स्वतःच्या कानावर क्षणभर विश्वासच बसला नाही. हा स्वतः हे सांगतो आहे म्हणजे याच्याही मनात आपल्याबद्दल प्रेम होते तर? ती गोंधळली. पण तुम्ही, तुम्हाला मी आवडत नाही ना? वेडी आहेस अनु तू, अगदी माझ्यासारखी. खरं सांगू, मला तू फार आवडतेस. आपण दोघेही वेडे आहोत. अगं तू मला अनु म्हणा म्हणालीस आणि मी अक्षरशः दचकलो, गोंधळलो. हिला मी आवडत नाही, मग ही मला असे का सांगते आहे? आणि त्यानंतर तुझ्या डोळ्यांतील आसवांनी, तुझ्या आर्जवी स्वरांनी मला तुझे गुपित सांगितले आणि ते कळाल्यावर मला अतिशय आनंद झाला. अनु, कित्येक दिवसांपासून मनोमन मी प्रेम करतोय तुझ्यावर. हे हे खरे सांगता आहात? मला तर वाटते मी स्वप्नात तर नाही ना नेहमीप्रमाणे? अनु, तू मुळीच स्वप्नात नाहीस. ही अशी माझ्यासमोर उभी आहेस आणि मला म्हणते आहेस, ये काय करतेस ते कळू दे तरी.
अनघा लाजली. हळूच पुटपुटली, अभिजीत, माझे तुमच्यावर फार प्रेम आहे. आणि पटकन तिने हातांच्या ओझळीने आपला चेहरा झाकला. तिने हात तिचे हात बाजूला सारीत अभिजीत म्हणाला, अनु, अगं आज तू साद घालायला सांगितली नसतीस तर आपले दोघांचे प्रेम अव्यक्त राहूनच शेवटी आपण एकमेकांपासून दुरावलो. त्याच्या तोंडावर चटकन हात ठेवीत अनघा म्हणाली, अभिजीत, असे काही बोलू नकोस. ठीक, तर आता घेणार ना ती आरती? होय, पण आईने सांगितलेले लक्षात आहे ना? काय बुवा? तेच ते पाडव्याला आरतीत. हां हां आठवले. अनघाने लाजत लाजत त्याला आरती ओवाळली. त्या सलज्ज सुंदर अनघाकडे पाहताना अभिजीतला भारी गंमत वाटत होती. अभिजीत पाटावरून उठला. गळ्यातील चैन काढून तो म्हणाला, हेच योग्य होईल. माझी अंगठी तुझ्या नाजूक बोटातून गळून पडेल. हं, आता तुझ्यासाठी स्पेशल अंगठी करावीच लागणार आहे म्हणा. अभिजीत पुढे झाला. त्याने अनघाच्या गळ्यात चेन घातली. अनघा लाजून लालीलाल झाली. हेच तर स्वप्न तिने पाहिले होते आणि आज अचानक ध्यानीमनी नसताना ते पूर्ण झाले. अधोमुख अनघाची हनुवटी तर्जनीने उचलीत अभिजीत म्हणाला, अनु, आज तुझ्याकडून मला एक वचन पाहिजे. देणार? इश्श, देणार काय? दिले समजा ना. होय ना? मग वचन दे, यापुढे कधीच माझ्याबरोबर भांडणार नाहीस म्हणून. अभिजीतने मिश्कील हसत वचन मागितले. अनघा लाजली. त्याच्या बाहूवर डोके विसावत डोळे मिटत म्हणाली, मी तर वचन दिलेच आहे, पण तुमच्याकडूनही मला तेच वचन पाहिजे. अभिजीतने तिला बाहूत सामावून घेतले. तो तिच्या कानात कुजबुजला, कळाले ना माझे उत्तर? त्याचवेळी बाहेरच्या खोलीतून रवी पल्लवीचा मोठ्याने हसण्याचा आवाज आला आणि त्यापाठोपाठ रेडिओचा आवाज. अबोल प्रीत बहरली हो हो, कळी हळूच उमलली हो हो. आणि पुन्हा त्या दोघांचा हसण्याचा आवाज. अनघा चटकन बाजूला झाली. हं, नेमके याच वेळी हे गाणे लागावे? अभिजीत तिला चिडवीत म्हणाला. अनु, गाणे किती छान लागले आहे ना? त्या रेडिओला हे आपले झालेले मनोमिलन समजले वाटते. चल बाहेर, आईला नमस्कार करू. तिला फार आनंद होईल. दोघे खोलीबाहेर आले. रवी पल्लवीने त्यांची वाट अडवली. हातातील ट्रान्झिस्टर अभिजीतकडे देत रवी डोळे मिचकावीत म्हणाला, अभिजीत, गाणे तुमच्या दोघांसाठी लागले आहे. पल्लू, आपली योजना सक्सेस झाली तर. कसली योजना? दोघांनी एकाच वेळी विचारले. हीच, तुम्हा दोघांना एकत्र आणण्याची. तुमचे आपापसातील गैरसमज दूर करायचे. बरे झाले अनुला थाप मारून इथे आणले. नाहीतर तुम्ही दोघे अजून किती वर्षे एकमेकांपासून तोंड लपवीत एकमेकांवर प्रेम करीत बसला असतात देव जाणे. सरस्वतीबाई तेथे आल्या. अभिजीत चटकन पुढे आला. त्याच्यापाठोपाठ अनघा.
आई, नमस्कार करतो आम्ही. दोघे त्यांच्यापुढे वाकले. सरस्वतीबाई समाधानाने त्यांना आशीर्वाद दिला. आई, तुला दिलेल्या वचनाची मी पूर्ती केली हं. तुझ्याच पसंतीची सून आणून तूच आरती ओवाळायला सांगून पसंती दिली म्हणून मी आपले. सरस्वतीबाई, पल्लवी, रवी सर्वच हसू लागले. सरस्वतीबाई हसत म्हणाल्या, लबाड आहेस हं. अरे तुला काय वाटले, मला काहीही माहीत नाही? पल्लवी रवीच्या योजनेत मी सुद्धा सहभागी झाले. अरे एवढेच नव्हे तर अनघाचे आई वडीलही या योजनेत सहभागी आहेत. अभजित हसून म्हणाला. म्हणजे ही सर्वव्यापी योजना आहे तर? होय, तुम्हा दोन वेड्यांना एकत्र आणण्याची. पल्लवी हसत म्हणाली. अनघा अभजितने एकदमच एकमेकांकडे पाहिले. दोघेही लाजले. रेडिओ आपल्या मोठ्याने गाणे ऐकवीत होता. अबोल प्रीत बहरली. हो हो. कळी हळूच उमलली. ओहो. काय मग कशी वाटली कहाणी, आवडली ना? आले ना एकत्र अभजित अनघा? अहो ते म्हणतात ना, लग्नाच्या गाठी ह्या स्वर्गात बांधलेल्या असतात. चला, या कहाणीचा शेवट तर गोड झाला. खूप सुंदर कथानक केले आहे लेखिका सौ शोभा सतीश राऊत यांनी. खूप सुंदर कथा आहेत त्यांच्या. त्यामधील ही एक अबोल प्रीत बहरली. पुढची अशी सुंदर कहाणी ऐकण्यासाठी आणि ही कहाणी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नातं मनाचं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.